सुंदर हिरव्यागार जंगलात एक सकाळ उत्साहाने उजाडली होती. सर्व प्राणी लपाछपी खेळण्यासाठी जमले होते. खेळाचं राज्य त्या दिवशी सिंहाच्या राजावर, शेरू मामावर आलं होतं. तो डोळे बंद करून मोजायला लागला आणि बाकी सगळे जलद लपायला धावले. बबल्या माकड क्षणात उंच झाडावर गेला. ससा बिळात शिरला. खारुताई झुडपात दडली. या सगळ्यात गोल्लू मात्र गोंधळलेला होता. त्याचा मोठा देह, गोल पोट आणि लांबचक सोंड, कुठे लपणार तो? तो एका झाडामागे उभा राहण्याचा प्रयत्न करताच त्याचे पोट बाहेर दिसू लागले. मोठ्या दगडामागे बसण्याचा प्रयत्न केला, पण त्याची सोंड बाहेर आली होती. गोल्लू निराश झाला. त्याला वाटले की तो कधीच नीट खेळू शकणार नाही, कारण तो इतरांपेक्षा मोठा होता. तेवढ्यात वरून चिमू चिमणी खाली उतरली. तिने गोल्लूची अडचण ओळखली आणि लगेच फुलांच्या रंगीबेरंगी पाकळ्या जमा करण्यास सुरुवात केली. तिने त्या पाकळ्या गोल्लूवर हलक्या हाताने टाकल्या आणि त्याला जंगलातील ओलसर चिखलात बसवली. फुलांच्या रंगांनी आणि चिखलाच्या थराने गोल्लू आता हत्ती न वाटता जंगलातला सुंदर मोठा दगड वाटत होता. चिमू वर जाऊन त्याच्या डोक्यावर बसली आणि शांत बसून राहिली. दरम्यान शेरूमामा जंगलभर शोधत होते. त्यांना बाकी सगळे प्राणी सापडले, पण गोल्लू मात्र कुठेच दिसेना. बराच वेळ शोधल्यानंतर थकलेले शेरूमामा एका मोठ्या दगडावर बसले. हा मोठा दगड म्हणजे गोल्लूच होता, पण त्यांना ते कळलंच नाही. थोड्याच वेळात गोल्लूला गुदगुल्या होऊ लागल्या. थांबवण्याचा प्रयत्न करूनही ते शक्य झाले नाही आणि अचानक मोठी शिंक बाहेर आली. त्याने हालचाल केली आणि शेरूमामा दणकन खाली पडले. क्षणभर शांतता पसरली आणि नंतर सगळे प्राणी मोठ्याने हसायला लागले. शेरूमामा देखील हसत उठले आणि गोल्लूच्या हुशारीचे कौतुक केले. गोल्लूला समजले की देहाचा आकार काहीही असो, योग्य बुद्धी वापरली की तोही इतरांइतकाच ताकदवान आणि समर्थ आहे.